आण, आण, आण.
हे धरा तांदूळ, खाली बसा, इथं खाली बसा, वरून बस.
आण बाबा. इथं काय झालं?
मग खाली बसून निवडायचे. हे धरा तांदूळ निवडा इथं बसून.
हो, एवढे निवडून देतो, ही झाली मी गावात जाईन.
नाही नाही, मेथीची भाजी लगेच निवडायला घ्यायची.
स्वयंपाकच करून देतो ना मी सगळा, तू चोथा काढणी.
घरातले निम्म काम करायची तरच जेवायला देईन तुम्हाला.
काय
आता मी बाहेर जाऊन नाही द्यायची तुम्हाला गावात, मला माहिती झाले तुमचे नाटक.
काय पाटलाची ते हाल केली हो. हा
पाटलीनबाईने असला रेटला दिला, माझा दणकाच होता, टाका ठोका.
अहो, पाटली टाकला ना, पहिले गेले गेले टाकला टोला म्हण.
त्याची पहार तलब जिरून गेली पूर्ण,
नशीब उघडा करून नाही आणला.
तेवढाच राहिला होता, त्याची आता परत तलब होणार नाही.
तेवढं तरी बरं झालं. पण सरपंच, ती मला एक काळजी लागली होती, गेल्या गेल्या दिसनात ना राव, ते सापडानात म्हणलं पाटली ना आपल्याला एक एक
मला पण मला खात्री होती,
नाही सापडलं तिच्या आईला आपल्यालाच.
मला खात्री होती हा माणूस किती नालायक की 100% सापडतच असतो.
ती तुम्हाला होती, पण म्हणलं आता ही दिसनात कुठं.
हा, लहानपणापासून आम्ही संगच आहे.
पण एक सरपंच आपल्या शक्य नसतं झालं, बाबूने बरोबर कार्यक्रम केला.
ते असे पुढे फेडारे, ते असे किती काही वाट लावेल भेटतो काय
अरे पण ते चेअरमन सरपंच ते बी लय येड्या मारी.
त्यांच्या फक्त तोंडात दम आहे. चेअरमन आणि ते सरपंच आहे ना, त्यांचा घासच नाही.
नाही.
अरे आपल्याला जोडून ती बाया, ती तुझी बायको आर आर ते त्याच्या पुढे उभेच नाही राहायचे. हे पाटील उगा आपण आळ घोळीत चलत तर कुठे बी तोंड घालायला टेन्शन न घेऊ. तिथं नाही जमलं तर आहे ना, तिकडे कुठतरी तुला कामाला लावतो.
मला वाटतंय पाटला इथं राहायलाच नको बुवा.
त्यांचे पैसे घेतले, त्यांचा किराणा घेतला, मग त्यांना पाणी वगैरे नको विचारायला.
ते आले म्हणजे कसं काय? त्यांचा किराणा घेतला मग आपण त्यांचं देणारच होतो ना.
मग ते दिल्यावर बघू ना आपण. आता त्यांचं घेतलेलं आहे म्हणलं माणुसकीच्या नात्याने त्यांना पाणी तरी एक ग्लास विचारायला पाहिजे ना. घरात घेतलं म्हणजे का तिकडे बसू नका, ते दारातच उभा आहे.
ते यार माणुसकीची बाई लगा, तू जरा लाज राख, काही वे नको त्यांच्यावर संशय घेऊ.
काही संशय घेऊ नको म्हणजे कसं काय?
मग काय येतं,
मी सांगून गेलो तिला कोणी दुसरा माणूस आपल्या घरात आला नाही पाहिजे.
ए बाबा तुझं तुझं चालू दे, तू असल्या वृत्तीचा आहे आपल्याला माहित नाही. ताई मी येतो हो, तुमचं काय मी काय ना पाटलावांना आलाय काय मी?
तुम्ही पुढारी ना, तुमच्या पुढं हात टेकले. ह्या गावात मी राहणार बी नाही, माझं तिकडे काही करीन पण तुमचं पैसे आणून देईन पाहिजे. तुम्ही आले हा हा.
तुझं तुझं तिकडे तू काय असेल ते बघू, मला मला जाऊन दे, मी काय पाटील नाही.
पाटील, पण त्या बावड्याने आणि त्याच्या मंडळीने ना निर्णय घेतला, इथं थांबायचं नाही, ती निघायच्या याच्यात पिशा भरायला लागल्यात ती.
गेले निघले.
असं?
हा,
अरे पण असा कसा निर्णय घेतला? मला विचारलं सुद्धा नाही त्यांनी.
ती बघा बघा, ती विचारलं नाही, पण ती म्हणली आम्हाला इथं थांबायचंच नाही.
नाही, मला त्याला गाठावं लागन, जावं लागन.
एक काम करा, जा, पहिलंच अजून मिटलेलं नाही.
पहिलंच गरमच गरम आहे, त्यात नका काडी टाकू परत.
हा, नाही तर करताना उद्योग काय का पाटलींबाईला जाताना निरोप सांगू.
हा.
आता गप जाता का आता परत? जा तुम्ही.
हा, पण बघा तुमच्या हिशोबाने.
हा बघतो माझा मी.